नमस्ते, गुड मॉर्निंग. मी मृणाली, Mrunali Ayan चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आणि वाजत आहेत आठ. आयानला पण लवकर उठवलं आहे मी आज, कारण सोमवारी त्याला स्कूलमध्ये जायचे, संडेला आम्ही इथून जाणार आहोत. सो बॉडी क्लॉक जर ॲक्टिव्ह होण्यासाठी मी त्याला आज साडेसातला उठवलं आहे, पण ते बेडमधनं उठता उठता आम्हाला आठ वाजलेले आहेत. आयान आला वरती वाटतं. चला खाली चल, खाली चल ब्रश करायला. बघ तू व्हिडिओमध्ये येतं, तुझे सगळे फ्रेंड्स बघतील तुला.
बनाया
बरं माझा आया, बरं माझा आया, उल्लू बनाया, बरं माझा आया. <laughs> चाललेला आहे ब्रश. <laughs> आम्ही पण आता ब्रश वगैरे करू आणि मग चहा वगैरे घेऊ. आयान करत आहे ब्रश. मम्मी जरा फ्रेश होऊन बसलेली आहे ब्रश करून. आयानचं दूध आलेलं आहे इथे आणि मग आता ठेवू चहा मस्तपैकी. ब्रुनो चहाची वाट बघतोय. नाही मी चहाची वाट बघते. आणि मामाचा आहे बघा वाडा आहे. या फोनमधनं व्यवस्थित व्हिडिओज येत नाही जसे आयफोनमधनं येतात, पण ठीक आहे, त्याचं स्टोरेज फुल आहे. तो बघा एकटा टायगर, म्याव, ब्रुनोचं फ्रेंड. वाड्यात गेली नाही अजून, मामींच्या परसवत गेली नाही, ते पण जायचं आहे अजून. चहा गरम होत आहे, उकळत आहे आणि आयांचं दूध पण रेडी आहे. ते थोडं थंड झालं, हे बाकीचं पण थंड होत आहे.
बिस्किट पडलं तर मला दे ना.
आहेत नऊ आणि आम्ही घेत आहोत चहा. हे पहा, तर सर्वांनी चहा प्यायला या. मस्त मस्त गरमागरम चहा आणि खाऊ. घेऊन पडलेला आहे आणि आम्ही घेऊन जात आहोत ब्रुनोला आणि पाण्याला पण. फुलं झाडं बघा, टनटडन. अमर ते नंतर घरी घे ना मग तू. रस्त्यावर डायरेक्ट जाऊ नको, गाड्या येतात. सो निघालो आहोत बाहेर मस्तपैकी. ब्रुनो शेट मस्तपैकी. ए साईडनी चल, <laughs> गवतात जाते, गवतात जाऊ नको. फुलं बघा इकडनं पण दिसत आहेत थोडी थोडी. मला नंतर आठवलं का त्याला आम्ही नथण्या बोलायचो. नथण्या म्हणजे नाकात घालायची नथनी ना, तर नथण्या आणि नाकात घालायचो, हे कानात घालायचो. हां, ते नथण्या ना कानात वगैरे आम्ही घालायचो असे ते, म्हणजे ते जे कडकवाले भाग होतं ना ग्रीनवालं त्या फुलांचं, ते असे कानात घालायचो. संध्याकाळी बायचान्स जाणं झालं तर मी तुम्हाला दाखवेन. कानात आता पण काही घातलं नाही आणि घालून दाखवेन, खूप सुंदर वाटतं, छान. नाकात तर नाही घालून दाखवू शकत कारण ती मी काढतच नाही नथनी, नाही तर नाकात पण घातलं असतं, कानात पण घातलं असतं. नांगरणी चालले इथे.
खेकडा खेकडा खेकडा.
तुझ्या नांगडे मोरू तुझ्या तुला
पण सोडू नको खाली पळायला तरी पण.
नाही आता कोण पकडणार आयनला खेळायला.
नाही, ह्याला सांगते आय. हम्म.
मम्मी चिंबोरी आहे का खासड?
नाही,
चिंबोरी आहे ना, खासड आहे.
खासड आहे खासड.
होत आलेले आहे. आणि बघा आमचं जेवण पण झालेलं आहे. इकडे आहे डाळ, इकडे I think भात आणि हे आहे सुकटीचं कालवण. तर टोमॅटो शिजतोय, मग बोंबील टाकणार त्याच्यामध्ये. मम्मी बसलेली आहे बाहेर. ब्रुनो बाहेर आहे का? मी त्याला तिकडे शोधते. आणि हा पहा ब्रुनो. संध्याकाळचे वाजत आहे चार आणि मम्मीचं कलर वगैरे करायचं होतं, आयब्रोज करायचे होते, तो तिचं करून घेतलं आणि थोडाफार उरलं मी पण लावलं, थोडाफार पांढरे झालेले केस माझे ते ते तर. आणि मी आलेली वरती, तोपर्यंत आयनला मी दिलेला होता मोबाईल. आता मी त्याच्याकडनं मोबाईल घेते आणि जेव्हा चिडचिड करेल तेव्हा मी चॉकलेट आणले त्याच्यासाठी आणि पोकेमॉन कार्ड खेळायचे मला त्याच्याबरोबर, म्हणजे थोडा तो नॉर्मल होईल, कारण गावामध्ये कोणच मुलं नाही आहेत आणि तो आता खूप बोर झाला आहे आणि खेळणं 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 असं खेळते. आणि हे बघा शेतामध्ये इथे दिसत आहेत मामी, क्लिअर नाही दिसत आहेत. इथे मामी बघा काम करत आहेत शेतामध्ये आणि मम्मी खाली बनवत आहे गरम गरम शिरा आणि चहा. खूप तडसून भूक लागली. इथे असं होतं ना, तिथे मी फक्त थोडूसाच भात खाते आणि इथे जिथपासून आले तिथे दोन दोन वेळा भात घेऊन खाते आणि तरी पण थोड्या वेळाने संध्याकाळी एवढी भूक लागते ना की कंट्रोल होत नाही आहे. आणि हे बघा काय चाललंय. आयन नाही लक्ष देणार. आयन काय आहे? पोकेमॉन कार्ड खेळणार आपण. आणि आयन खेळत आहोत.
Pop rocks,
Ayan Pokemon card.
pop rocks.
अच्छा पॉप रॉक्स, काय माहिती नाही काय असतं पॉप रॉक्स खेळत.
अरे बाप.
ही आहे आमची संध्याकाळची चहा आणि शिरा. मम्मीने शिरा खाऊन घेतलेला आहे. सो आता फक्त ती चहा घेईन आणि मी चहा आणि शिरा घेईन. आ आणि हे बघ आया, शिरा खायला ये. सो आमच्या चाललेल्या आहेत गप्पा. चहा घेऊन झालेली आहे, शिरा मस्त झालेला एकदम. आणि हा बघा बब्या, माझा बब्या बब्या.
नाही.
आयानला आलेला आहे झोप. मी त्याला सकाळी लवकर उठवलंय.
अल्ल बनाया.
बडा माझा आया. मामा आयानला कोंबडा पट कोंबडा दाखवतोय आणि आयन पकड पकड बोलतोय मामा. आणि आयन बघा घाबरतोय, कुठे पळतोय. <laughs> अरे ये ए आयन. ब्लॉगमध्ये जरा अंधार दिसत आहे कारण लाईट गेलेली आहे. सात वाजलेले आहेत हे बघा.
हे बघ, दिसला लाईट आहे.
गावात काही काही ठिकाणी आहेत चार्जिंगचे बल्ब वगैरे, त्यांच्या ठिक घरी लाईट आहे, बाकी सगळं काळोख आहे. आम्ही पण काळोखात दिसत आहोत. दिसतोय की नाही आम्ही, है ना?
हा, माझा डोळा दिसतोय का तुम्हाला?
डोळा दिसतोय का, दिसतोय का तुम्हाला? माझं आणि मम्मीचे काम चाललेलं दाखव. इकडची अरेंजमेंट चेंज केली आणि इकडे सगळे जे होतं ना ते उचलून ठेवलं. म्हणजे आता इथनं जेव्हा वरती चढणं होईल इथनं, तेव्हा हे इथे असं मोकळं. आणि नंतर इथे स्वामींची इथे जरा अडगळ वगैरे सगळं होतं ते काढून टाकलं आणि इथे हा सोफा ठेवला छानपैकी. जेवण वगैरे झालेलं आहे आणि आयान गेलेला आहे टी व्ही बघायला मामाकडे. सो मी ही जरा अंगणामध्ये राऊंड मारते. चला तर मग मी मृणाली तुमची रजा घेते. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत तुमच्या भेटीस येईन. तोपर्यंत बाय.